नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण या नवीन व्हिडिओमध्ये पी एमचे आणि नमोचे जे हप्ते पडणार आहेत त्यांच्याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. कारण की आजकाल आपण बघत आहोत की महाराष्ट्रामध्ये जे हिवाळी अधिवेशन आहे, हे सरकारचं हिवाळी अधिवेशन चालू आहे आणि हे हिवाळी अधिवेशन चालू असताना सरकारने खूप काही मोठमोठे निर्णय जे दिलेले आहेत त्यावर या नि अधिवेशनामध्ये बैठकी आणि बोलणी चालू आहे. तर आपल्याला नमो आणि पी एमचे जे हप्ते आहेत हे केव्हा मिळणार, कधी मिळणार याबद्दल सविस्तर चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये करूया. कारण की देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं सांगितलं होतं त्यांच्या बैठकीमध्ये, त्यांच्या भाषणातून त्यांनी असं वक्तव्य दिलं होतं की त्यांनी ज्या काही योजना चालू केल्या आहेत त्या कधीही बंद पडणार नाहीत आणि ते अशी कोणतीही योजना नाही की जिचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार नाहीत. कारण की ह्या सर्व ज्या योजना आहेत ह्या शेतकऱ्यांच्या भल्यासाठी, त्यांच्या कल्याणासाठी, त्यांची समृद्धी व्हावी म्हणून ह्या योजना चालू करण्यात आलेल्या आहेत आणि त्याच योजना आम्ही बंद करणार असं मुळीचच विरोधकांनी गृहीत धरू नये असं देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं होतं. तर आपण बघूया की पी एम शेतकरींचे आणि जे नमो शेतकरी आहे यांचे पैसे शेतकऱ्याच्या खात्यात येणार की नाही येणार, येणार तर कधी येणार, किती येणार आणि केव्हा येणार, या सर्व डिटेल आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांना सांगणार आहे. तर तुम्ही काय करा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर का चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, त्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती भेटत राहतील. तर चला या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या सर्वांना माहीतच असेल की नमो आणि पी एम या दोन्ही योजना ज्या आहेत त्या दो दोन्ही योजनांचे आपल्याला वर्षाला बारा हजार रुपये मिळणार होते, परंतु आता ते बारा हजार रुपये आपल्याला मिळणार नाहीत. त्याच्याऐवजी आपल्याला पंधरा हजार रुपये म्हणजेच त्यामध्ये तीन हजार रुपयाची वाढ ही सरकारने करून दिलेली आहे. तर हे तीन हजार रुपये आपल्याला जे आपण महिना भेटत असतो त्यामध्ये पाचशे रुपयानं ॲड होणार आहेत प्रत्येक हप्त्यामध्ये आणि दोघांचे पाचशे पाचशे म्हणजे असे हजार रुपये आपल्याला प्रत्येक महिन्यामध्ये वाढीव मिळणार आहेत. आणि हे महिने कधी मिळणार आहेत, कारण की आता जे तालुके आणि जिल्हा पातळीवर आहे हे सरकार सक्रिय झालेली आहे. कारण की काही शेतकऱ्यांसोबत असं होत होतं की त्यांना नमोचा भेटत होता, पी एमचा हप्ता भेटत नव्हता. काही शेतकऱ्यांसोबत असं होत होतं की त्यांना नमोचा मिळायचा, पी एमचा नाही मिळायचा, पी एमचा मिळायचा तर नमोचा नाही मिळायचा, असं त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत होतं. आणि काही काही शेतकऱ्यांना तर दोन्ही नाहीत मिळायचे, त्यामुळे त्यांच्यासुद्धा तक्रारी होत्या. आणि यासाठी शासनाने काही अधिकाऱ्यांना त्यांच्या कामावर लावलं आणि आता जिल्हा पातळीवर आणि तालुका पातळीवर प्रत्येक ठिकाणी दोन दोन अधिकारी हे कामावरती लावलेले आहेत, जे की तुमचे पी एम आणि नमोच्या के वाय सी पूर्ण करतील आणि ते झाल्यानंतरच तुमचे पैसे हे तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. आणि बहुतांश हे जानेवारी ते फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये आपल्या खात्यामध्ये येण्याची शक्यता राहणार. आणि हा जो हप्ता आहे हा वाढीव करण्यात आलेला आहे शासनाकडून, त्यामुळे काय झालेलं आहे की सर्व शेतकरी खुश आहेत आणि हे अधिकारी लवकरच त्यांचे रिपोर्ट, जेवढ्या लवकर त्यांची रिपोर्ट ही केंद्रामध्ये सबमिट करतील तेवढ्याच लवकर आपले पैसे आपल्या खात्यामध्ये येण्याची शक्यता वा चान्सेस वाढणार आहेत. आणि शेतकऱ्यांना टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही, कारण की हे हप्ते एक दोन महिन्यामध्ये आपल्या खात्यामध्ये वितरित होणार. जसंच हे अधिवेशन संपणार आहे सरकारचं, सरकारच्या योजना ह्या पुन्हा कार्यान्वित होणार आहेत आणि योजना पुन्हा सरकार पुन्हा त्यांच्या कामाला सुरुवात करणार आणि जसेच कामाला सुरुवात होणार तसतसेच नवीन नवीन योजना येत राहतील आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देखील पैसा येत राहणार. तर असे नवीन नवीन व्हिडिओ बघ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.